नमस्कार. आपल्याला माहिती आहे की काही दिवसापूर्वी गोकुळ शिरगाव 110 केव्हीचं आपलं MSEBचं युनिट आहे. सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक तिकडे कार्यरत आहेत. मागील बऱ्याच दिवसापासून एक घाट घातला जातोय की MSFचे सुरक्षा रक्षक हे MSEBला द्या, कारण की त्यांचा गणवेश चांगला आहे, पोशाख चांगला आहे. गोकुळ शिरगावला 110 केव्हीला अशी घटना घडली, त्या ठिकाणी आपला गार्ड होता आणि त्या गार्ड असतानाही तिथून एक ट्रान्सफॉर्मर चोरीला गेला. जेव्हा ही गोष्ट MSEBच्या अधिकाऱ्यांना कळाली तेव्हा त्या अधिकाऱ्याने असा निर्णय घेतला की ही चोरी महाराष्ट्र सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक जागेवरती असताना झालेली आहे. त्यामुळे त्या ट्रान्सफरची जी काही किंमत होती, साधारणपणे मला वाटतं 1.5 लाख रुपये तिची किंमत होती, ते 1.5 लाख रुपये हे आपण सुरक्षा रक्षक मंडळांच्या गार्डकडून वसूल करावे. म्हणजे जे आपले आता विद्युत मंडळाला 112 गार्ड आहेत त्यांच्या खात्याकडून प्रत्येकी 1,500 रुपये वजावट करावे, अशा प्रकारचा एक चुकीचा घाट कुठलाही कारण नसताना घातला होता. आणि त्यासाठी महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ संलग्न भारतीय मजदूर संघाने प्रयत्न केले. आमचे स्वतः भारतीय मजदूर संघाचे सचिव प्रवीण जाधव त्या ठिकाणी गेले, आमचे अध्यक्ष संदीप पाटील प्रदेशाचे गेले आणि सर्व जिल्हा टीम त्या ठिकाणी गेली आणि त्यांनी सांगितलं की अशा स्वरूपाची कपात करणं हे कायद्याला धरून असून बेकायदेशीर आहे. ज्याने चोरी केली त्यावरून तुम्ही ते वसूल केली पाहिजे, चोर सोडून संन्यासाला फाशी दिली नाही पाहिजे. आमच्या त्या ठिकाणी जर कार्यामध्ये काही कसूर असेल तर त्यासाठी सिक्युरिटी गार्ड बोर्ड ॲक्ट आहे, त्या ॲक्टमध्ये तरतुदी आहेत, त्यानुसार तुम्ही डील करा. शोकॉज देण्याची तरतूद आहे, त्याला कामावरून कमी करण्याची तरतूद आहे, परंतु अशी पगारातून वजावट करण्याची कुठलीही तरतूद नाही. FIR झालेली आहे, जो चोर आहे त्या चोराकडून तुम्ही वसूल केली पाहिजे, नाहक आमच्याकडून ती वसूल करू नये, कारण की मुळात आमचा पगार हा अतिशय कमी आहे आणि त्यातून जर 1,500 गेले तर शिल्लक काय राहणार. अशा सगळ्या बाबीचा विचार करता आम्ही हा विषय लावून धरला. या ठिकाणी महाराष्ट्र सुरक्षा रक्षक मंडळाचे सचिव आहेत आणि आयुक्त आहेत, यांनी हा विषय आमचा ऐकून घेतला. अध्यक्ष जे आहेत त्यांनी यामध्ये हस्तक्षेप केला आणि ते 112 जणांकडून 1,500-1,500 रुपयाचे अकाउंटहून कट होणार होते, ते वाचले आणि सर्व मोठा दिलासा महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघाने दिलेला आहे. मी सर्व पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो. अतिशय चांगलं आणि उत्तम काम केलेलं आहे. कायद्यात जर एखादी गोष्ट बसत नसेल, चुकीची असेल, तर चुकीला चूक म्हणण्याची धमक ही महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघात आहे असं मला वाटलं, म्हणून हा व्हिडिओ करतोय. धन्यवाद.